आंबेगाव तालुक्यातील 103 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत पंचायत समिती कार्यालय घोडेगाव येथे जाहीर झाले आहे, अशी माहिती तहसीलदार संजय नागटिळक यांनी दिली. सरपंच आरक्षण सोडतीच्या वेळी गटविकास अधिकारी प्रमिला वाळून, नायब तहसीलदार डॉक्टर सचिन वाघ, निवडणूक नायब तहसीलदार शांताराम किरवे, अव्वल कारकून किशोर उल्हारे, महसूल सहाय्यक जयश्री भवारी, दामोदर टेमगिरे तसेच विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सरपंच पदासाठी जाहीर झालेले आरक्षण पुढीलप्रमाणे. पैसा अंतर्गत 36 गावांपैकी 18 गावाचे ग्रामपंचायत सरपंच आरक्षण महिलांसाठी असून पुढीलप्रमाणे: अनुसूचित जमाती स्त्री चिखली, साल, बोरघर, गोहे बुद्रुक, फलोदे, पाटण, सुपेधर, माळुंगेतर्फे घोडा, फुलवडे, डिंभे बुद्रुक, पोखरी, राजापूर, राजपूर, ढाकाळे, आसाने, तिरपाड, शिनोली, माळीण, पदालेवाडी, उगलेवाडी. पैसा अंतर्गत 36 गावांपैकी 18 गावे अनुसूचित जमातीसाठी पुढीलप्रमाणे: पिंपरगणे, कुशेरी बुद्रुक, कोलतावडे, आहुपे, जांभोरी, तळेघर, काणसे, गोहे खुर्द, डिंभे खुर्द, आंबेदरा, आमंडी, गंगापूर खुर्द, पंचाळे बुद्रुक, चपटेवाडी, राजेवाडी, पिंपळगावतर्फे घोडा, गंगापूर बुद्रुक, कोंढवळ. तालुक्यातील उरलेल्या इतर 67 गावांचे आरक्षण पुढीलप्रमाणे: अनुसूचित जाती स्त्री नांदूर, आंबेगाव गावठाण, अनुसूचित जाती लौकी, अनुसूचित जमाती स्त्री वाळुंजवाडी, वळती, रांजणी, अनुसूचित जमाती भावडी, पारगावतर्फे अवसरी बुद्रुक, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग स्त्री अवसरी बुद्रुक, ठाकरवाडी, जाधववाडी, काठापूर बुद्रुक, चांडोली खुर्द, कोळवाडी, कोटमदरा, मेंगडेवाडी, लोणी, निरगुडसर, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग लाखनगाव, टाकेवाडी, काळेवाडी, दरेकरवाडी, म्हाळुंगे पडवळ, घोडेगाव, एकलहरे, धामणी, तांबडेमळा, शिरदाळे, सर्वसाधारण स्त्री पहाडदरा, लांडेवाडी, पिंपळवाडी, कोलदरा, गोनवाडी, तळेकरवाडी, निगोटवाडी, नागापूर, भागडी, खडकी, वडगाव काशिंबेग, पेठ, चांडोली खुर्द, शिंगवे, शेवळवाडी, भराडी, अवसरी खुर्द, गावडेवाडी, पिंपळगावतर्फे म्हाळुंगे, साकोरे, रानमळा, थोरांदळे, चिंचोडी, सर्वसाधारण पोंदेवाडी, देवगाव, कुरवंडी, वडगावपीर, विठ्ठलवाडी, वाळूंजनगर, टाहोरेवाडी, कळंब, धोंडमाळा, शिंदेवाडी, जवळे, पारगावतर्फे खेड, चास, नारोडी, तुगाव, जारकरवाडी, गिरवली, चिंचोली, मांदळवाडी, खडकवाडी, कारगाव याप्रमाणे आहे.